नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचं झणझणीत असं मिरचू पाहणार आहोत. तेही खूप सोप्या पद्धतीने अगदी झटपट बनवून तयार होतं. तर सुरुवातीला कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल थोडं जास्तीचं घ्यायचं. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तडतडलं की बारीक करून घेतलेलं 2 मोठे चमचे खोबरं टाकून घ्यायचं आणि 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून घ्यायचं. आणि आता हे कूट आपल्याला 1 ते 1.5 मिनटं बारीक गॅसवर छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे खोबरं असं खमंग भाजलं जातं आणि चवही खूप छान येते. आणि आता पाण्याचा वरून थोडासा शिंतोडा देऊन घ्यायचा आहे, जास्त नाही टाकायचं. त्यामुळे काय होतं, खोबरं आपलं खाली चिटकलं जात नाही आणि करपट वाससुद्धा लागणार नाही. तर क्वांटिटी तुम्ही पाहू शकता अगदी कमी होते असं पाण्याचा शिंतोडा दिल्यानंतर. आणि जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून आपल्याला असं हे खोबरं आणि कूट परतून घ्यायचं आहे. तर आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता बारीक करून घेतलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तर या मध्यम तिखट आहेत, जास्त तिखट मिरच्या नाही आहेत. आणि आता इथे मिरच्याचं प्रमाण कमी जास्त आवडीनुसार कमी तुम्ही करू शकता. आणि 4 ते 5 मिनटं छान असं बारीक गॅसवर परतून घ्यायचं आपल्याला. आणि थोडासा असा कलर चेंज होतो, मिरच्या छान अशा मऊसूत होऊ लागतात. तर आता वरून आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, खाली मिरच्या आपल्या अशा चिटकल्या जात नाहीत, तर जास्त पाणी टाकायची गरज पडत नाही आपल्याला. आणि इथे मी आता वरून थोडीशी ते काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेत आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो. यामुळे मिरच्या असं आपलं जास्त तिखट बनलं जात नाही, फक्त कलर येतो. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. तर यामध्ये वरून तुम्ही थोडंसं लिंबू पिळून घेऊ शकता किंवा थोडीशी साखर किंवा गुळी टाकू शकता, त्यामुळे खूप चविष्ट बनलं जातं. तर इथे मी फक्त असं मिठामध्येच झणझणीत असं मिरचू केलेलं आहे. तर तुम्हाला आंबट, तिखट, गोड आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता. आणि आता वरून थोडंसं पाणी टाकून घेत आहे. तर 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला बारीक गॅसवर 4 ते 5 मिनटं फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आता झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आता मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, छान असं कडेने तेल सुटलेलं आहे. तर मिरच्याही आपल्या छान अशा मऊसूत झालेल्या आहेत. तर जवळून तुम्हाला दावते. तर इथे मिरच्याचं प्रमाण, कुटाचं किंवा खोबऱ्याचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. तर हे पहा, मिरचू आपलं छान असं मऊसूत शिजलेलं आहे. तर नवरात्रीमध्ये रोज रोज काय करायचं सुचत नसेल तर या पद्धतीने भगरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी झणझणीत असं मिरचू तुम्ही घरी नक्की बनवून पहा. तर इथे मी गरम गरम भगरीची भाकर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मिरचू आणि मिठाची भेंडी केलेली आहे. तर भेंडी आपल्याला तिखट घ्यायची नाही, कारण मिरचू तिखट आहे. आणि इथे मी शेंगदाण्याचा लाडू आणि थोडंसं इथे मी बटाट्याचा चिवडा घेतलेला आहे. तर या नवरात्रीमध्ये या पद्धतीने ही भाकर आणि मिरचू तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. FBवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.